हॅलो एव्हरीवन, आज आपल्या व्हिडिओची सुरुवात टेरेसवरून करूया. तर तुम्ही सकाळची क्लिप बघितली असेल सूर्योदयाची, ती 6:30ची आहे. आणि मग आज आत्ता इतक्यात भरपूर थंडी पडते, तर मग इकडे मी उन्हामध्ये कोवळी ऊन घ्यायला व्हिटॅमिन डी घ्यायसाठी टेरेसवर आले होते. आणि जरा व्हिडिओसाठी असे फ्लॅश बिश माझे मारणं सुरू होते, पण गारवा अतिशय होता. खाली येताना मला पायऱ्यांवर ही मनीम्याव दिसली आणि ही आमच्या बिल्डिंगमध्येच राहते. तर मग मला असं वाटतं की हिलाही थंडी वाजत असणार, कारण की थंडीचे दिवस आहे. असं अंग बिंग चोरून असं बसलेली होती आणि म्याव म्याव करत होती. मग तिलाही असं वाटत असावं की आपणही उन्हात जावं आणि ऊन शेकावी. तर मग तिचं असं मला असं वाटतं भूक लागलेली असेल. मी ऑर्डर केलेलं होतं काहीतरी नवीन, तर चला आपण अनबॉक्सिंग करूया. तसं तर माझ्या कुल्लूला अनबॉक्सिंग करायची होती, पण मी त्याला स्कूलमध्ये आधी जाऊ दिलं आणि त्यानंतर मग हे घेऊन बसले सगळं काही अनबॉक्सिंग करायला. आणि छान असं मोठं 5 सेल्फवालं आणि ऑर्गनायझेशन मी ऑर्डर केलेलं होतं, जे की माझ्या बुकांसाठी किंवा कुल्लूचे बुक्स जे आहेत ते ठेवायसाठी म्हणून हे ऑर्गनायझेशन मी ऑर्डर केलं होतं. आणि मला असं वाटलं की आपलं इझिली असं लागेल ते, म्हणजे ऑर्गनायझेशन जे आलेले होते बॉक्सेस आरामात चिपकून जाणार, पण खूप मेहनत लागलेली आहे त्यामागे. आणि अक्षरशः माझा 1 तास तरी गेला असणार त्यामध्ये. आणि फायनली ऑर्गनायझेशन रॅक तयार झालेली आहे. आणि कुल्लू स्कूलमध्ये मधून आल्यानंतर मग त्याची एक्साइटमेंट फार होती आणि त्याला असं होतं की मला ओपन करायचं होतं ना, मग तू का केलं? तरीसुद्धा मग त्याची जी होती एक्साइटमेंट, बॅग वगैरे बाजूला ठेवली स्कूलची आणि स्कूल युनिफॉर्ममध्येच त्यांनी आपले आपले बुक बघितले आणि अरेंज करायला सुरुवात केली. मी बोलले राहू दे ना, नंतर करूया आपण, कारण की मी ते अरेंज करून करून थकले होते. सो त्याचं चाललेलं होतं. सायंकाळचे वाजलेले आहे 6. आज जरा थकल्यासारखं झालं, मग मी कुलूलाही झोपवून दिलं. म्हणजे आम्ही 3-3:30 वाजता झोपलो. त्यानंतर मग आता वाजता 6, 6पर्यंत तो झोपलेला आहे. आणि मग इकडे जरा बघते मी हॉलमध्ये जाऊन, तर मला सगळं अस्ताव्यस्त दिसलं. म्हटलं काय झालं इकडे? तर मग इकडे कुल्लूनी सगळं भरपूर दिवसांनी, आधी तो असाच करायचा, खेळणे काढायचा, सगळी उशांची कवरं, उशा त्या सगळ्या काढायचं नाही, असं घर बनवायचं. आज भरपूर दिवसानंतर बनवलं, तर मला जरा आश्चर्याचा धक्का वाटला की मला असं वाटलं होतं थोड्या वेळ दिवसांनी कुल्लू मोठा झाला की काय, पण नाही.